भारतात पुन्हा एकदा corona व्हायरसनं डोकं वर काढलंय. अधिक चिंतेची बाब म्हणजे नवीन व्हेरियंट ज्याचं नाव आहे एक्स एफ जी, जो पसरायला लागलाय. गेल्या काही आठवड्यांपासून देशात corona वाढताना दिसतोय. कोरोनाची सक्रिय रुग्णसंख्या सहा हजार पाचशेच्याही पुढे गेली आहे. त्यामुळे हा एक्स एफ जी व्हेरियंट नेमका आहे तरी काय आणि यामुळं किती धोका आहे, कशी काळजी घ्याल, चला जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात प्रहार न्यूज लाईन. भारतीय सार्स कोव्ह टू जिनोमिक्स कन्सोर्टियमनुसार भारतात आतापर्यंत एक्स एफ जी व्हेरियंटचे एकशे त्रेसष्ट रुग्ण आढळले आहेत. त्यापैकी सर्वाधिक एकोणनव्वद रुग्ण महाराष्ट्रात आहेत. तमिळनाडूत सोळा, केरळात पंधरा, गुजरातमध्ये अकरा आणि आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, पश्चिम बंगालमध्ये प्रत्येकी सहा रुग्ण आहेत. आता पाहूयात एक्स एफ जी व्हेरियंट म्हणजे काय. एक्स एफ जी हा एक रिकॉम्बिनंट सब व्हेरियंट आहे. एल एफ पॉईंट सेवन आणि L P point eight point one point two या दोन व्हेरियंट्सच्या संयोगातून एक्स एफ जी तयार झालाय. जेव्हा एखाद्या व्यक्तीला एकाच वेळी दोन वेगवेगळ्या व्हेरियंट्सची बाधा होते तेव्हा त्यांचे जनुकीय मिसळली जातात आणि नवीन व्हेरियंट जन्म घेतो. लॅन्सेट जर्नलने दिलेल्या माहितीनुसार एक्स एफ जी हा ओमिक्रॉन व्हेरियंटचा भाग आहे. हा एक्स एफ जी व्हेरियंट दोन हजार एकवीस पासून जगभरात हळूहळू पसरतोय. हा व्हेरियंट कॅनडात प्रथम आढळला. विशेष बाब म्हणजे एक्स एफ जी हा व्हेरियंट तुमची नैसर्गिक रोगप्रतिकार शक्ती कमी करतो आणि शरीरात अगदी सहजपणे पसरतो. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या माहितीनुसार गेल्या काही तासांमध्ये सहाशे एकोणसत्तर नवीन रुग्णांची नोंद झाली आहे, तर सक्रिय रुग्णसंख्या सहा हजार पाचशेच्या वर गेली आहे. ही वाढ भारताची चिंता वाढवणारी आहे. एक्स एफ जी व्हेरियंट हा ओमिक्रॉनचा भाग आहे. आता भारतात उपलब्ध असलेल्या लसी काही प्रमाणात उपयुक्त ठरू शकतात. तरीही एक्स एफ जी पासून दूर राहायचं असेल तर बूस्टर डोस आणि मास्कचा वापर अधिक महत्त्वाचा आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांनी आणि गंभीर आजार असलेल्यांना अतिशय काळजी घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर लसीकरण, मास्क, सॅनिटायझरचा वापर आणि दोन व्यक्तींमधील योग्य अंतर पाळावं लागणार आहे. महाराष्ट्र, तमिळनाडू, केरळ, गुजरात आणि इतर राज्यांमध्ये एक्स एफ जीचे रुग्ण आढळले आहेत. सध्या तरी रुग्णालयांवर याचा फारसा ताण पडलेला नाही. तरीही स्थानिक प्रशासन आणि आरोग्य यंत्रणा सतर्क आहे. कोरोनाच्या या नव्या लाटेला रोखण्यासाठी सरकार आणि आरोग्य यंत्रणा कठोर पावलं उचलत आहेत. नागरिकांना मास्क वापरणं, गर्दी टाळणं आणि लसीकरण पूर्ण करण्याचं आवाहन केलं जात आहे. विशेषतः बूस्टर डोस घेणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. असं असलं तरी प्रत्येकाने काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. corona व्हायरसने आपल्याला गेल्या काही वर्षात खूप काही शिकवलंय. एक्स एफ जी व्हेरियंटमुळे पुन्हा सावध राहण्याची वेळ आली आहे. मात्र योग्य खबरदारी आणि प्रयत्न केले तर यावरही आपण मात करू शकतो. तेव्हा काळजी घ्या, नियम पाळा आणि कोरोनामुक्त जीवन जगा. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.